नमस्कार. आषाढी एकादशीनिमित्त सादर करते आहे एक रचना. रचनेचे शीर्षक आहे ज्ञानियाची वारी. चिवचिव चाले माझ्या पंढरपुरी, चिवचिव चाले माझ्या पंढरपुरी, ज्ञानियाचा मळा अखंड फुले. चिवचिव चाले माझ्या पंढरपुरी, ज्ञानियाचा मळा अखंड फुले. विद्यालयी वाहे चंद्रभागा तुडुंब, विद्यालयी वाहे चंद्रभागा तुडुंब, लेकरांचे पायी वीट सानुली साजे. ज्ञानाची भक्ती ज्ञानाची सक्ती, ज्ञानाची भक्ती ज्ञानाची सक्ती, ज्ञानानेच मुक्ती अन मोक्षही मिळे. निरागस हास्य चिमण्या ओठी, निरागस हास्य चिमण्या ओठी, टाळ मृदुंगी गजर अखंड चाले, टाळ मृदुंगी गजर अखंड चाले. विठू माऊली अन माय रखुमाई, विठू माऊली अन माय रखुमाई, प्रांगणी माझ्या झिम्मा फुगडी खेळे. नामान तुका ज्ञानान चोखा, नामान तुका ज्ञाना अन चोखा, गोरा एकनाथ जनी संगती डुले. आम्ही वारकरी करी समतेचा झेंडा, आम्ही वारकरी करी समतेचा झेंडा, वसा शिक्षणाचा जयघोष चाले. आम्ही वारकरी समतेचा झेंडा, वसा शिक्षणाचा जयघोष चाले. रोजची ही वारी, रोजची ही वारी ज्ञानियाच्या दारी, जीवन साफल्य डोळ्यातून वाहे, जीवन साफल्य डोळ्यातून वाहे. अगा पांडुरंगा तुझ्या नामी मी दंग, अगा पांडुरंगा तुझ्या नामी मी दंग, आत्मा पांडुरंग चित्त पांडुरंग झाले. जन्म पांडुरंगी नामसेवेत लागावा, जन्म पांडुरंगी नामसेवेत लागावा, अज्ञानी अजूनही मी दीपा बोले, अज्ञानी अजूनही मी दीपा बोले. जगद्गुरू संत शिरोमणी तुकोबाराय म्हणून गेले की आपल्या कामातच भक्ती शोधा, कर्म हेच मुक्तीचे द्वार आहे. त्याच तत्वावर आधारित ही रचना आपणा सर्वांपुढे सादर करते आहे. पुन्हा एकदा पंढरपूरच्या पांडुरंगास, विठू माऊलीस स्मरण करून आपणा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप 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 शुभेच्छा. आपल्या विठूला शोधूया आपल्या कर्मात.